Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
सहा लहान मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवून त्यांचा विनयभंग केला, अशी तक्रार पोलिसांना बालकल्याण समितीकडून आली. हा शिक्षक या मुलींना ते व्हिडिओ दाखवून चुकीच्या पद्धतीने त्यांना स्पर्श करायचा. 4 महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता, असा आरोप पीडित विद्यार्थिनींच्या पालकांनी शिक्षकावर केला आहे. त्यानंतर या मुलींच्या पालकांनी केलेल्या तक्रारीनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित आरोपीला आधी ताब्यात घेतलं. त्यानंतर आरोपांची शहानिशा करून त्याला अटक करण्यात आली.
मुलीची फिर्यादीवरून पोलीस स्टेशन उरणला गुन्हा क्रमांक 292/24, कलम 74 व 75 BNS व 8 व 12 पॉक्सो याचे खाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आलेली आहे. पुढची तपास महिला पोलीस सब इन्स्पेक्टर नीता धामदर करत आहे.
पोलिसांनी पीडित मुलींच्या तक्रारीवरून आरोपी शिक्षकाला अटक केली असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान ही घटना उघडकीस येताच अकोला जिल्ह्यात संताप व्यक्त होतोय.
शिक्षकाला तर निलंबित करावेच, परंतु त्या जिल्हा परिषद शाळेमधले जे जे लोक असतील, कारण हा पोक्सोचा गुन्हा आहे, मग ते हेडमास्तर असतील, त्या शाळा समितीचे अध्यक्ष असतील, तिथला सरपंच असेल, जो जो कोणी ते तिथे आहे त्या सगळ्यांवर पोक्सोच्या अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा केसेसमध्ये 354 अ असं लिहून जामीनपात्र गुन्हा दाखल करतात. अशा पद्धतीची चूक आता पोलीस प्रशासनाने केली तर आम्ही त्यांना माफ करणार नाही.
20 ऑगस्टला ठाणे जिल्ह्यातल्या बदलापुरात अशाच एका घटनेवरून जनतेचा आक्रोश दिसला. दोन मुलींचं शाळेत लैंगिक शोषण करण्याच्या आरोपात पोलिसांनी शाळेच्याच एका कर्मचाऱ्याला अटक केली असून त्या प्रकरणी विशेष तपास पथक अर्थात SITद्वारे वेगाने चौकशी करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.